नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण वेळा अमावस्या स्पेशल आंबील कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे दोन लिटर दही घेतले आहे. इथे मी पॅकेटचं दही वापरलेलं आहे, तुम्ही घरचेही दही वापरू शकता. सर्व दही मी पातेल्यामध्ये काढून घेतले आहे आणि रवीने छान फिरवून घेत आहे. दही फिरवत असताना त्यामध्ये मी थोडे थोडे पाणीही घालत आहे आणि छान फिरवत आहे. ताक आपल्याला कितपत आंबट पाहिजे त्यानुसार त्यामध्ये पाणी घालायचे आणि छान फिरवून घ्यायचे. त्यानंतर एक ग्लास गरम पाणी उकळून घ्यायचे आणि अर्धी वाटी ज्वारीचे पीठ त्यामध्ये छान हटून घ्यायचे. त्यामधील गाठी छान फोडून घ्यायच्या. ज्वारीचे पीठ छान हटून घेतले आहे, ते पूर्णतः थंड करून घ्यायचे. त्यानंतर लसूण, अद्रक, कोथिंबीर मिक्सरला छान पेस्ट करून घ्यायची. आपल्या आवडीनुसार त्यामध्ये पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही लसणाची पातही वाटून घालू शकता. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. एकजीव झाल्यानंतर शिजवून घेतलेल्या ज्वारीच्या पिठामध्ये थोडेसे पाणी घालायचे आणि ते पातळ करून घ्यायचे. ते पाणी आता या आंबीलमध्ये घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे आंबील आपले तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.